सर्व बंधू भगिनींना सप्रेम नमो बुद्धाय व मैत्रीपूर्ण जय भीम. आपल्या या SangharamBuddhist चॅनलवर सर्वांचे सुस्वागतम. बंधू भगिनींनो, आपल्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलोय. व्हिडिओचा विषय आहे,
आजचा जो काही प्रवचनाचा विषय तो आहे सल्लसुत्त. पुनश्च जय भीम करतो. जय भीम. कार्यक्रमाच्या सुरुवातीला या ठिकाणी जाधव सरांनी माझा पोपट केला, म्हणजे माझ्या नावापुढे पोपट लावून दिला. सरांचा देखील मी या ठिकाणी आभार मानतो, कारण की ते माझे काका आहेत. काका काय आणि डिकरा काय एकच असो.
एकच.
तर आजचा जो काही प्रवचनाचा विषय तो आहे सल्लसुत्त. विषयाचं नाव आहे सल्लसुत्त. सल्ल म्हणजे काटा, किंवा त्याचा वेगळा अर्थ जर काढला आपण तर सल्ल म्हणजे शोक सुद्धा होतो. काटा या अर्थाने असा की शरीर आपलं एवढं सेन्सिटिव्ह आहे, त्याच्यात थोडीशी अशी बारीक वांग्याचा काटा असतो ना, तो जरी गेला ना तरी रात्रभर आपल्याला झोप लागू देत नाही, पूर्ण लक्ष आपलं चित्त विचलित होतं. तर सल्लसुत्त हे भगवंतांनी आपल्या भिक्खू संघांना दिलेलं आहे. हे जे काही सुत्त आहे ते 20 भागांमध्ये विभागलेलं आहे. की भगवान बुद्धांनी त्यांच्या जीवनामध्ये 35व्या वर्षी त्यांना सम्यक संबोधी प्राप्त झाली आणि 45 वर्ष म्हणजे वयाच्या 80 वर्षापर्यंत भगवंतांनी मानवाच्या हितासाठी, कल्याणासाठी जो काही प्रचार आणि प्रसार केला, मानवाच्या हितासाठी जो काही उपदेश केला, त्यांच्या मुखातून जो उपदेश बाहेर पडला तो सुत्त रूपाने किंवा सूत्र म्हणू आपण त्याला, सुत्त म्हणतात पालीमध्ये, तो आजही जशाचा तसा श्रीलंकेमध्ये सुरक्षित ठेवलेला आहे. आजही आपण जर गेलो श्रीलंकेत तर तो जे थेरवादी जो काही भिक्खू संघ आहे, थेरवादी जी काही परंपरा आहे, ती परंपरा श्रीलंकेमध्ये आजही जोपासली जाते. आणि त्याच्यात सुत्त जे पिटक आहे, त्रिपिटकांपैकी येणारं सुत्त पिटक, त्या सुत्त पिटकामध्ये हा उपदेश येत असतो. तर 82,000 सुत्तांपैकी काही परिचयाचे सुत्त असे आव्हान सुत्त आपण नेहमी म्हणतो, आव्हान सुत्त ज्याला परित्राण पाठ देखील म्हटला जातो. आव्हान सुत्त असेल, जसं धम्म सुत्त असेल, महामंगल सुत्त, रत्न सुत्त, करणीय मेत्त सुत्त, मेतानिशेष सुत्त, अनात्मा लखन सुत्त, धम्मचक्र प्रवर्तन सुत्त. भगवंतांनी जो पहिला उपदेश केलेला आहे सारनाथ येथे आपल्या पंचवर्गीय भिक्खूंना पहिला उपदेश त्यांनी जो दिला आहे त्याला धम्मचक्र प्रवर्तन सुत्त देखील म्हटलं जातं. आणि त्यालाच अनात्मा लक्षण सुत्त म्हणजे दोन सुत्तांचा उपदेश त्या ठिकाणी भगवंतांनी केला आहे. तर अशा प्रकारचे सुत्त आहेत. एक सुत्त आहे पराभव सुत्त, करणीय मेत्त सुत्त आणि आटानाटीय सुत्त. आटानाटीय सुत्त हे बऱ्याच लोकांना माहिती नसेल, पण या ठिकाणी महाले माहिती आहे. आणि त्याचा वापर सुद्धा अण्णांनी केलेला आहे आटानाटिय सुत्तांचा. तो काय प्रकार आहे तुम्ही खरंच वाचा तो सुत्तमध्ये काय म्हटलंय. तर आटानाटिय सुत्त असेल, अंगुलीमाला सुत्त असेल आणि त्याच रांगेत येणारं सल्लसुत्त आहे. तर सल्लसुत्त हा विषय मी या ठिकाणी पाच पाच गाथा म्हणतो आणि त्याच्यानंतर मी त्याचं विश्लेषण पाच पाच रूपाने करतो. पालीमध्ये असल्यामुळे, भगवंताच्या मुखातून निघालेले हे सुत्त असल्यामुळे मी मुद्दामून ते वाचण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतो. Anamittamaccānaṃ maccāna idaṃ jīvitaṃ, kasīraṃ ta parittaṃ taṃ dukkhena saṃyuttaṃ. Na hi so upakammi atthi yena jātā na miyare. Jarāmpi patvā maraṇaṃ evaṃ dhammāhi pāṇino. Phalānamiva pakkāna pāto pattanātāya bhato. Evaṃ jātāna maccāna niccaṃ maraṇaṃ to bhayaṃ. Yathāpi kumbhakārassa katā mattikabhājanam. Sabbe vedanāpariyantaṃ eva maccāna jīvitaṃ. Gaharā ca mahantā ca ye bālā ye paṇḍitā, sabbe maccuvaṃsa yanti sabbe maccuparāyaṇā. तर भगवंत पालीमध्ये आपल्या भिक्खू संघाला उपदेश करतात. तर काय सांगितलं असेल भगवंतांनी? पाली भाषा ही लोकभाषा होती, त्या काळातली लोकभाषा असल्यामुळे भगवंतांनी जो काही उपदेश केला तो लोकभाषेत केलेला आहे. तर भगवंत म्हणतात की व्यक्तीचे जे काही जीवन आहे, म्हणजे जन्माला जो व्यक्ती येतो तो मृत्यू देखील घेऊन आलेला असतो. कारण की ही जी भूमी आहे ही मरणभूमी आहे, मृतभूमी आहे. इथे तुम्हाला कधी ना कधी जावंच लागतं. आणि भगवंत म्हणतात की व्यक्तीचे जे काही जीवन आहे इथे शाश्वत नाही आहे. कोणी असं सांगू शकत नाही की मी 100च्या पुढे जाईल, मी 120, 125च्या वर जाईल, असं कोणी सांगू शकत नाही. भगवंत म्हणतात की हे जीवन अशाश्वत आहे आणि अल्पकालीन आहे. अल्पकालीन याच्यासाठी की आपल्यापेक्षा कासवाचं जीवन अधिक मोठं असतं. किती वर्षाचं असेल मला नक्की सांगता येणार नाही, परंतु असं म्हणतात की कासव हा 250-300च्या पुढे, 500च्या पुढे जातो.
500च्या पुढे.
बघा, म्हणजे मनुष्यापेक्षा कासवाचं जीवन किती मोठं आहे आपण या ठिकाणी समजू शकतो. आणि मनुष्याचं जीवन त्या मानाने खूप अल्प आहे. आता जर पाहिलं तर 40-45मध्ये आपले तरुण जात आहे. म्हातारे असले मागच्या पिढीचे लोक तर 80-85 आजही आपण पाहतोय, परंतु ती पिढी देखील हळूहळू आता आपल्यातून जात आहे. तर अशी ही मनुष्याचं जे जीवन आहे ते कष्टमय आणि दुःखाने भरलेलं आहे. असं कोणी सांगू शकत नाही. मग तो चक्रवर्ती राजा जरी असला तरी तो संपूर्ण जीवन सुखात आपलं जीवन जगत नसतो. हे शाश्वत सत्य आहे. असं भगवंत या ठिकाणी म्हणतात की मरणधर्मी व्यक्तीचे जे काही जीवन आहे ते अशाश्वत आणि अज्ञानाने भरलेलं असून ते कष्टमय, अल्पकालीन तसेच दुःखाने भरलेलं आहे.
भगवंत पुढे म्हणतात की जन्माला आलेला प्रत्येक सजीव, जो काही सजीव प्राणी तो मृत्यूला प्राप्त होतो, हा सजीवाचा स्वभाव धर्म आहे. म्हणून एके ठिकाणी एक संत म्हणतो की आया है सो जाएगा राजा रंक फकीर. चक्रवर्ती असला म्हणून तो दीर्घायुष्य जगतो असं नसतं. जीवन केव्हा संपेल, कारण की भगवान बुद्ध या जन्माला, या जीवनाला दिव्याची उपमा देतात. दिव्याची उपमा अशी देतात भगवंत. भगवंत सांगतात की जसं ज्याप्रमाणे दिवा असतो, तर दिवा जे काही पंथी असेल तो दिवा असतो, ते म्हणजे शरीर, आणि तुम्हाला मिळालेलं जे काही आयुष्य असेल ते म्हणजे तेल, आणि ती जी काही वात असते, ती ज्योत असते, ती म्हणजे आपलं लाभलेलं जीवन किंवा जीव. आणि अशा रीतीने हा दीप आपला प्रज्वलित होत असतो. आणि होतं काय, हा दिवा केव्हा विझतो? पहिल्यांदा असा विझू शकतो की समजा त्याच्यातलं तेल संपलं तर दिवा आपोआप विझतो. दुसरी गोष्ट अशी आहे, तेल संपलं, वातही जळाली, म्हणजे दिवा विझतो. तिसरं कारण असं आहे, दिवाची वात आणि तेल दोघं जर संपले एकदाच तर तरी दिवा विझतो. आणि चौथं कारण असं आहे की जर दिव्याला कोणी धक्का लावला, जोराचा वारा आला किंवा आकस्मिक काहीतरी पडलं त्याच्यावरती, तर तो दिवा विझतो, म्हणजे त्याला अपघाताने विझलेला दिवा. मग भगवंताने आपल्या जीवनासंबंधी असंच म्हणतात की माणसाचं जे काही जीवन आहे हे जीवन संपल्यानंतर मनुष्य ह्या इहलोकातून आपला निरोप घेत असतो. म्हणजे इथून तो चालता होतो, त्याची इच्छा असो अगर नसो त्याला जावंच लागणार आहे, कारण त्याचं जीवन संपलेलं आहे. दुसरं कारण त्याची कर्मिक शक्ती, तो जो काही कम्म घेऊन आलेला असतो पूर्वजन्मातून, पूर्व भवातून, ते कम्म ज्याचं जेव्हा संपलं तेव्हा तो व्यक्ती देखील या ठिकाणी जात असतो. तिसरं कारण आहे आयु आणि कर्म दोघं जर संपले तर तो व्यक्ती देखील या ठिकाणी जात असतो. आणि चौथं कारण, जसं दिव्याचं सांगितलं, जोराचा वारा आला किंवा त्याला कोणी धक्का दिला तर त्याचप्रमाणे मनुष्याचं जीवन देखील आपण पाहतो की कधी कधी अपघाताने देखील मनुष्य या ठिकाणी आपलं इहलोकीचा निरोप घेत असतो, असं भगवंतांनी या ठिकाणी आपलं उदाहरण देऊन सांगितलेलं आहे. मनुष्य कुणी असो, तुम्ही असो, मी असो, कुणी असो, भगवंत म्हणतात की सजीव सृष्टीतील जो काही मनुष्य आहे तो सहा कारणांनी मरत असतो. वातज, पित्तज, कफज, ऋतुज, आहारज आणि कर्मज. म्हणजे शरीरामध्ये जे काही वात, पित्त आणि कफ आहे हे प्रत्येकात असतं, तुमच्यात असेल, माझ्यात देखील आहे. सजीव सृष्टीतल्या प्रत्येक प्राण्यात हे घटक असतात. याच्यातला एकही घटक जर कमी जास्त झाला तर मनुष्याची प्रकृती किंवा तब्येत बिघडते. समजा त्याच्या आहारामध्ये काही अतिआहार घेतला गेला किंवा आहारामध्ये अतिआहार घेतल्यामुळे त्याला जर विषबाधा झाली तर त्या आहारामुळे देखील जीवन देणारा आहार देखील त्याचा जीव घेऊ शकतो. आणि पुढे म्हणतात भगवंत ऋतुज, म्हणजे ऋतूमध्ये बदल झाला आणि ते शरीराला जर मानवलं नाही, आपण पाहतो तर खूप कडक उन्हाळा जर असला तर वयोवृद्ध लोक असतात, नाहीतरी तरुण लोक देखील उन्हाच्या फटक्यात जर सापडले तर त्यांना देखील उष्माघात होतो आणि अचानक या ठिकाणातून जावं लागतं. त्याचप्रमाणे थंडीचा ऋतू असतो, आपण पाहतो म्हातारे लोक किंवा जे बाहेर झोपतात अंगणामध्ये ते देखील झोपेतच आपला या ठिकाणी यलोकीचा निरोप घेत असतात. म्हणून भगवंत म्हणतात की वातज कफज पित्तज आहारज ऋतूज आणि सहावं कारण एक कर्मच. जो व्यक्ती आपला कर्म घेऊन आला असतो मागच्या जन्माचं, ते कर्म त्याचं संपलं की त्याला देखील या ठिकाणी निरोप घ्यावा लागतो असं भगवंत या ठिकाणी म्हणतात. या ठिकाणी गाथेत भगवंत म्हणतात सुत्तामध्ये की ज्याप्रमाणे झाडावर पिकलेल्या फळाला, ज्याप्रमाणे झाडावर पिकलेल्या फळाला खाली पडण्याचं भय असतं, त्याचप्रमाणे जन्मलेल्या प्रत्येक मनुष्याला मरणाचं भय असतं. तुम्ही आम्ही आपण पाहतो, समजा आपल्या अंगणात एखादं झाड असलं फळाचं तर सकाळपर्यंत बरेचसे फळ आपल्याला खाली पडलेले दिसतील. काही पक्षी रात्री तिथे बसून त्यांना खाण्यासाठी चोच मारतात, तसे बरेचसे फळं पडतात, काहींचे नीट पिकलेले असतात ते देखील खाली पडतात. आणि भगवंत म्हणतात की जीवनाचं देखील त्याचप्रमाणे तुम्ही आम्ही आपण सांगू शकत नाही आमचं फळ केव्हा पिकेल आणि आम्ही केव्हा या ठिकाणी गळून पडू. भगवंत या ठिकाणी म्हणतात, कुंभाराने घडवलेल्या मातीच्या भांड्याला कितीही जपलं तरी कधी ना कधी तुटणारच असते आणि त्याचप्रमाणे जन्माला आलेला प्राणी एक ना एक दिवस हा मरत असतो. बघा, पूर्वीचे लोक मातीचे भांडं वापरायचे, म्हणून भगवंतांनी मातीच्या भांड्याचं त्या ठिकाणी उदाहरण दिलंय की ज्याप्रमाणे कुंभाराकडून तुम्ही मातीचं भांडं आणलं आणि त्यातला तुम्ही कितीही जपून त्याचा वापर केला, परंतु कधी ना कधी ते फुटतं, ते तुटतं. त्याचप्रमाणे आपल्या शरीराचं देखील या ठिकाणी आहे की कधी ना कधी आपल्याला त्या मातीच्या भांड्यासारखं या ठिकाणून आपल्याला जावं लागतं. म्हणून एक अज्ञात शायर म्हणतो की मौत से किसकी यारी है, मौत से किसकी यारी है, आज मेरी तो कल तेरी बारी. मृत्यू हा कुणाचा सगा नाही, तो कुणाचा मित्र देखील नाही. तो असं म्हणत नाही की हा माझा सगळ्यातला आहे, हा माझा सोयऱ्यातला आहे, हा माझा प्रिय आहे, हा माझा अप्रिय आहे. ज्याचं बॅलन्स संपलं, आजच्या भाषेत बोलतोय, 28 दिवसाचा जिओचा रिचार्ज तुम्ही आता समजा आता 4 वाजले असतील, 4 वाजेला रिचार्ज मारला 28 दिवसाला, 4 वाजेला तुम्हाला न सांगता मेसेज येईल आणि डायरेक्ट कुक करून बंद होऊन जाईल. तसं जीवनाचं देखील आहे, पण तो माहिती आहे आपल्याला 28 दिवसाचा जिओचा रिचार्ज आहे. नाव आहे जिओ जी भरके, बॅलन्स देतो 28 दिवसाचं. तुम्ही आम्ही आपण देखील आलेलो आहे, पण आमचं बॅलन्स किती मारलेलं आहे आम्ही कोणीच सांगू शकत नाही, कोणी कुणाची शाश्वती देऊ शकत नाही. काय सांगता येतं, मी इथून गेल्यावर कदाचित पुढच्या वेळेला मी दिसणार नाही, सांगता येत नाही, अध्यक्ष सुद्धा जाऊ शकतात. विनोद करतोय मी, सांगण्याचा अर्थ आहे मरण हे टळणारं नाहीये, मरण हे टळणार नाही. ओशो भगवंत म्हणतात की इथे मी जे आलेलो आहे, त्यांच्या समाधीवर लिहिलेलं आहे की मी इथे जे आलोय ते पृथ्वीवर भेट देण्यासाठी आलो होतो. प्रत्येक मनुष्य हा भेट द्यायलाच येत असतो. बघा, सम्यक संबुद्धांच्या पुढे 27 बुद्ध झालेले आहेत, त्यांनी सुद्धा या भूतलावर जन्म घेतला, त्यांना सम्यक संबोधी प्राप्त झाली, त्यांनी मानवाच्या हितासाठी कल्याणासाठी धम्म सांगितला, परंतु त्यांना देखील या ठिकाणी जावं लागलं. चक्रवर्ती सम्राट अशोक येतात, ते धम्माचा दायद होतात आणि चक्रवर्ती सम्राट अशोक देखील या ठिकाणून त्यांना जावं लागतं. 2500 वर्षानंतर बोधिसत्व जन्माला येतात. बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे बहुजनांचा, केवळ बौद्ध महारांचाच नाही, संपूर्ण बौद्धांचा या ठिकाणी बहुजनांचा देखील या ठिकाणी उद्धार करतात आणि बोधिसत्व देखील या ठिकाणी निरोप घेतात. महान महान व्यक्ती देखील या ठिकाणी जात असतात. तुम्ही आम्ही अतिशय क्षुल्लक व्यक्ती आहोत, त्यांच्या कार्याच्या पुढे आमचं कार्य अगदी धुळीचं कण बरोबर देखील नाही, हे शाश्वत सत्य आहे. म्हणून भगवंत पुढे म्हणतात की लहान असो किंवा मोठा असो, म्हणजे उंचीने नाही या पदाने, लहान असेल किंवा मोठा असेल, मूर्ख असो किंवा पंडित असो, श्रीमंत असो किंवा गरीब असो, सर्वांनाच मृत्यूला वश व्हावं लागतं. मृत्यू हा भेदभाव करत नाही. मृत्यू भेदभाव कधी करत नसतो, लहान असेल मोठा असेल, ज्याचं बॅलन्स संपलं त्याला म्हणत चल भाऊ आता तुझं बॅलन्स संपलेलं आहे. तर अशा पद्धतीने भगवंत या ठिकाणी पाच जे बोललो त्याचं मी या ठिकाणी विश्लेषण केलं आहे. पुढचं 6 ते 10 पर्यंत मी या ठिकाणी वाचन करतो. भगवंत पालीमध्ये म्हणतात, न पिता तायते पुत्त ज्ञाती वा पन ज्ञातके पखेतये यातीन पस्स लालपत्तं कुथु एकमेकोच मच्चान गो वज्झो विय निहती एव पहतो लोकमच्चानो व जरयाच तस्मा धीरान सोचंती विदित्वा लोकपार्याय यस्स मग्ग न जानसी अगतस्स गतस्स वा उभो अन्ते अस्स पस्स निरर्थं परिदेवसी परिदेवयमानो च किंचित्थ उदब्बेह समुढः हिम्मपताने कायरं चेन विचिखानो.
भगवंत काय म्हणतात? भगवंत म्हणतात की मृत्यूने ग्रासलेला, म्हणजे जो आता काही क्षणानंतर मृत्यूला प्राप्त होणार आहे, जो मृत्यूशय्येवर पडलेला आहे, तर तो आपल्याला सोडून जात असताना त्या समयी पिता, पुत्र किंवा आप्त आप्तांचे रक्षण करू शकत नाही. सदस्य या ठिकाणी, ज्येष्ठ मंडळी या ठिकाणी बसले, तुम्हा आम्हाला सर्वांना अनुभव आहे. मी देखील माझ्या आजीला शेवटच्या क्षणी मरताना पाहिलेलं आहे, म्हणजे शेवटचा श्वास घेताना मी पाहिलेलं आहे. तर त्यावेळेला ती प्रिय व्यक्ती जेव्हा आपल्यातून जात असते तेव्हा नातेवाईक मंडळी काहीच करू शकत नाही.
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो बुद्धाय, नमो धम्माय, नमो संघाय. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ आपणास कसा वाटला, कमेंट्स करायला विसरू नका. त्याचबरोबर आतापर्यंत जर या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा. तसेच बेलच्या चिन्हाला स्पर्श केल्यानंतर ऑल करायला विसरू नका. त्यामुळे येणारा प्रत्येक नवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. नमो अशोकाय, जय भीम, जय रमाई.